नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, रताळी कारभाऱ्यांनी भरपूर आणली होती आणि त्यातली काही शिल्लकसुद्धा राहिली होती आणि तसाही आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे. तर म्हटलं मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपवासाचे तेच तेच पदार्थ न करता, बरं उपवासाचाच पदार्थ न करता उपवासापेक्षा पलीकडं अगदी झटपट आणि खुसखुशीत हा पदार्थ होतो बरं का. तर त्यासाठी ना मी इथं अर्धा किलो रताळी घेतलेली आहेत आणि रताळी पहिल्यांदा स्वच्छ धुवून मग कुकरच्या भांड्यामध्ये बेसला पाणी घालून कुकरमध्ये शिजवायला ठेवायची. तर याच्या ना आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे ना रताळी छान अशी शिजली जातील. तर कुकर आहे ना गॅसवरती मी ठेवून घेते आणि याच्या ना तीन ते चार अशा शिट्ट्या काढून घेते. तर इथं बघा कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आहे ना एक परात घेतलेली आणि परातीमध्ये ना तीन ते चार कप गव्हाचं पीठ असं चाळून घ्यायचं आहे. तर मी शक्यतो आहे ना पीठ चाळूनच घेते आणि यामध्ये ना आपल्याला दुसरं काही वगैरे घालायची गरज नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ वापरून आहे ना हा पदार्थ मस्त असा खुसखुशीत होतो. वरतून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं अर्धा चमचा म्हटलं तरी चालेल इथं तेल घालून घेतले आणि तेल पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. तर हे पीठ बघा दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी आहे ना इथं एका टोपामध्ये मी छोटा टोप आहे माझा घरातला, तर या टोपामध्ये आहे ना पाणी घेतलेलं आहे आणि पाण्या थोडं थोडं घालून आहे ना छान असा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा आहे ना आपल्याला एक दहा मिनिटासाठी आहे ना असाच रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत बघा रताळी छान शिजली आणि याचं आहे ना वरचं जी साल आहेत ना ती काढून घेतली. तर इथे एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि तुपावरती आहे ना ही अख्खीच रताळी आपल्याला घालून घ्यायची आहे. अगदी कमी वेळेत आणि मस्त असा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता करू शकता किंवा संध्याकाळी जेवताना सुद्धा करू शकता, कधीही करू शकता. मस्त असा खुसखुशीत राहतो, शिवाय दोन ते तीन दिवस आरामात टिकतो. तर रताळी आहे ना तुपावरती पहिल्यांदा छान अशी भाजून घ्यायची आहेत, कुस्कुरून घ्यायची आहेत बघा. तर इथं मी जे माझ्या हातामध्ये उलत नव्हतं ना त्याच उलटण्याने छान अशी स्मॅश करून घेतलेली आहेत. आता यामध्ये ना घालायचं आहे आपल्याला गूळ. तर अर्धा किलो रताळी होती तर त्याच्यासाठी आहे ना मी दोन छोट्या छोट्या वाट्या आहेत ना तेवढा गच्च भरून गूळ घेतलेला आहे आणि गूळ शक्यतो आपल्याला किसूनच घालायचा आहे. आता हा गूळ छान असा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जर असा झाऱ्याने बघा, माझा छोटा झारा आहे ना तर त्या झाऱ्याने असा मिक्स करते मी. जर झाऱ्याने मिक्स करता येत नसेल ना या गुळाच्या गाठी तर मग काय करायचं आहे आपल्याला जे स्मॅशर असतो ना त्या स्मॅशरचा सुद्धा वापर करू शकता. तर इथं ना हा पदार्थ खुसखुशीत होण्यासाठी दोन चमचे मी साखर घालून घेतलेली आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण साखर घातल्यामुळे ना हा पदार्थ मस्त असा खुसखुशीत होतो.
तर इथं मी काय करणार आहे, एक स्मॅशर घेणार आहे. तर गुळाच्या थोड्या थोड्या बघा गाठी दिसत आहेत, तर या गाठीसुद्धा छान अशा मोडल्या गेलेल्या पाहिजेत. त्याच्यामुळे ना एक सारखं हे जे पीठ आहे ना ते तयार होईल. तर मी इथं स्मॅशरने ना असं स्मॅश करून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा पदार्थ कधी ट्राय केला आहे का मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका आणि या रेसिपीसाठी ना एक लाईक नक्की करा. तर इथं स्मॅशरने असं छान अशा याच्या गुठळ्यात मोडून घेते. त्याच्यामुळं काय झालं ना बघा, छान असं मौसूद हे बॅटर तयार झालं आणि शिवाय ज्या गुळाच्या गुठळ्या होत्या, गाठी होत्या त्यासुद्धा छान अशा मिक्स झालेल्या आहेत. एकसंध असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि आता हे बॅटर झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर हातातला जो झारा आहे ना त्यानेच मी तुम्हाला दाखवते बरं का. तर हातातला हा झारा आहे ना असा बॅटरमध्ये उभा करायचा. तर बघा अजिबात झारा पडत नाहीये किंवा जो चमचा तुम्ही वापरणार असाल ना त्या चमच्याने सुद्धा बघू शकता. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये एक चमचा वेलची पूड आणि जायफळाची पूड घातलेली आहे. तर एक एकच चमचा घातलेला आहे. हे चांगलं परत मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची जायफळाचं पूड घातली ना तर यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्याच्यामुळं मस्त असा खमंग सुवास येतो या पदार्थाला. आता छान परत हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथं ना आपलं हे पुरण बघा तयार झालेलं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की हे पुरण कसं काय, तर हो, हे आपलं पुरणच तयार झालेलं आहे. आता बघा परत एकदा दाखवते. छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता थंड करून एका प्लेटमध्ये काढून घेते. तर थंड झाल्यानंतर बघा छान असं पहिल्यापेक्षा घट्टसर झालेलं आहे. आणि आता आपण पीठ चेक करूया. तर इथं आहे ना पीठ बघा मुरत ठेवलं होतं मी, तर बरोबर आहे ना दहा मिनटं झालेत बरं का पीठ मळल्यापासून मुरेपर्यंतचा वेळ. आता याच्यावरती आहे ना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाने आहे ना परत आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे पीठ आहे ना थोडंसं चेचूनसुद्धा खलबत्त्याने घेऊ शकता, पण मी आहे ना खलबत्ता न वापरता असंच परातीमध्ये हे पीठ थोडंसं आपटून घेणार आहे. त्याच्यामुळं पीठ छान असं मऊ होतं. आणि तर एक दोन ते तीन मिनटं आहे ना पीठ छान असं परातीमध्ये बघा आपटून घेतलेलं आहे आणि पीठ चांगलं मऊ झालेलं आहे. जितकं मऊ पीठ असेल ना तितकाच पदार्थ हा खुसखुशीत होतो बरं का. आता तुम्हाला जसे गोळे हवे असतील ना याचे छोटा मोठा त्यानुसार तुम्ही याचे गोळे करू शकता. तर मी काय केलेलं आहे, लिंबाच्या आकाराचा गोळा करून घेतलेला आहे. तर इथं सगळे गोळे बघा असे करून घेतलेले आहेत. आणि आता पोळपाटावर आहे ना एक गोळा ठेवून घ्यायचा आहे, वरतून थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि याची ना आपल्याला छान अशी वाटी करून घ्यायची आहे. तर वाटी करत असताना आहे ना काही जणांच्या लक्षात सुद्धा आलं असेल की मी हा पदार्थ नक्की काय बनवते ते.
तर हो, मी ना मस्त खुसखुशीत अशी रताळ्याची पुरणपोळी बनवते आणि खरं सांगते, ही रताळ्याची पुरणपोळी ना मस्त पाच सहा ते पाच ते सहा दिवस आरामात टिकते, अजिबात जास्त खराब होत नाही. कारण आपण जे रताळी वापरली आहेत ना, तुपावरती परतून वापरलीत. रताळ्याचे तेच तेच पदार्थ जर खाऊन कंटाळा आलेला असेल ना, घारगे म्हणा किंवा आपण पुऱ्या बनवतो, तेच तेच पदार्थ न ट्राय करता एकदा थोडासा वेगळा असा हा रताळ्याच्या पुरणपोळी ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आता ही रताळ्याची पुरणपोळी बनवत असताना आहे ना, पिठापेक्षा पुरण आहे ना थोडंसं जास्त भरायचं, त्याच्यामुळे आहे ना पिठाच्या सगळ्या बाजूनं हे पुरण जे आहे ना ते छान असं पसरलं जातं. आता मी आहे ना याच्यावर थोडंसं पीठ लावून घेणार आहे आणि हा ही जी पोळी आहे ना ती आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची. बघा, जशी आपण चपाती भरभर भरभर लाटून घेतो ना तशी अजिबात लाटायची नाही. जितकी हलक्या हाताने लाटून घ्याल ना तितकंच जे पुरण आहे ना ते छान चारी कोपऱ्यापर्यंत म्हणजे पसरलं जातं. तर तुम्हाला आहे ना हे पुरण बघा पसरलेलं सुद्धा दाखवून घेते. तर बघा सगळ्या कोपऱ्यापर्यंत म्हणजे काठापर्यंत हे पुरण छान असं पसरलेलं आहे आणि खरं सांगते मस्त खुसखुशीत ही पुरणपोळी होते बरं का. आता इथं ना मी नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे आणि तशी ही रताळ्याची पुरणपोळी आहे, तव्याला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता याच्यावर ही पोळी टाकून घेऊया आणि पोळी आहे ना वरतून हलकीशी सुकली की मग आपण पलटून पलटी करून बघूया. तर बघू शकताय मस्त सगळ्या बाजूनी ही पुरणपोळी एकसारखी अशी भाजली जाते. आणि जरी आहे ना पुरणपोळी बघा फुगली नाही ना रताळ्याची तरीसुद्धा चालेल, पण आहे ना जितकी खुसखुशीत भाजता येईल ना तितकी भाजून घ्यायची. त्याच्यामुळे ना ही पुरणपोळी मस्त तीन ते चार दिवस अशी टिकली जाते. आणि खरं तर आहे ना ही पुरणपोळी जितकी बघा शिळी होते ना तितकीच खायला सुद्धा मजा येते. खरं तर ही पुरणपोळी आहे ना तुपानी तुपावरती खातात आमच्या गावाकडं तरी, पण काही ठिकाणी आहे ना बघा दुधाबरोबर सुद्धा खातात. तर माझ्या कारभाऱ्यांना तरी आहे ना दुधासोबत ही रताळ्याची पुरणपोळी फार आवडते. तुम्हाला नक्की कशासोबत आवडते मला कमेंटद्वारे अजिबात कळवायला विसरू नका. आता याच पद्धतीने ना सगळ्या पुरणपोळ्या आहेत ना मी करून घेते. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचा जो उपवास असतो ना त्या उपवास आपण संध्याकाळी जो उपवास सोडतो तर त्या उपवासाला सुद्धा आहे ना तुम्ही हा पदार्थ ट्राय करून बघू शकता. आणि हा पदार्थ कसा झाला ना खरं सांगते अजिबात मला कळवायला विसरू नका खरंच. कारण एवढी सगळी मेहनत कशासाठी असते तर तुमच्यापर्यंत काही ज्या महत्त्वाच्या रेसिपी असतात ना त्या पोहोचवण्यासाठीच सगळी धडपड असते बरं का. तर अशाच पद्धतीने ना सगळ्या पुरणपोळ्या मी करून घेते आणि करून झालेल्या आहेत माझ्या या पुरणपोळ्या. वरतून आहे ना पुरणपोळीवर थोडंसं साजूक तुपाची धार घालायची आणि ही पुरणपोळी आहे ना तुम्ही दुधासोबत नाहीतर मग गुळवण्यासोबत सुद्धा ट्राय करून बघ बघू शकता. नक्की ट्राय करून बघा. आणि हा ही रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब.